हाय, हॅलो, नमस्कार. मी काजल तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. नवीन दिवसाची नवीन आणि छानशी सुरुवात झालेली आहे. तर आज मी माझं सकाळीपासून म्हणजे सकाळी उठल्यापासून, मी 8ला उठते, तुम्हाला तर माहीतच आहे. 8पासून दुपारी 12पर्यंतचं जे रुटीन आहे ना नॉनस्टॉप, ते तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि त्याचसोबत अशा खूप साऱ्या टिप्स देणार आहे की तुम्हीसुद्धा तुमचा टाईम मॅनेज करून अजून बाकीच्या भरपूर साऱ्या गोष्टी करू शकता. तर होतं आहे असं की मला बऱ्याचशा सारख्या कमेंट येत राहतात की तू सगळं कसं काय मॅनेज करतेस, म्हणजे तीन तीन यूट्यूब चॅनल, माझ्या तिन्ही चॅनलवरती रोज 3 व्हिडिओ अपलोड होतात, तुम्हाला माहीत आहे फुल, आणि त्याचबरोबर शॉर्टसुद्धा होतात. आणि त्याचसोबत माझं शिलाईचं कामसुद्धा असतं, एखादा काहीतरी मी शिवतेसुद्धा दिवसभरामध्ये. त्याचबरोबर रुद्राला सांभाळणं, त्याचा अभ्यास वगैरे घेणं आणि सोबतच घर सांभाळणं, हे सगळं मी कसं काय मॅनेज करते. बऱ्याचशा बायका फक्त घर सांभाळतात आणि एखादा यूट्यूब चॅनल्स करतात, तरीसुद्धा त्यांना वाटतं की मी किती काय काय करते. आणि मग माझा तर मला असं कधी कधी स्वतःवरती दया येते, बापरे मी किती काम करते असं मला कधी कधी वाटायला लागतं. तर आता सकाळ झाली होती आणि सकाळी झाल्या झाल्या बघा त्या दोघांचं तिकडं निवांत दोघंही बसलेत, पण मी माझ्या कामाला सुरुवात केली कारण मला बसून चालणार नव्हतं. सगळ्यात पहिलं मी साईडला दूध गरम करायला ठेवलं आणि लगेचच चहासुद्धा ठेवून घेते. आणि त्याच्या आधी मी पाणी गरम केलं होतं, दूध गरम करायच्या आधीच, जे की मी रुद्रच्या बॉटलमध्ये भरून ठेवलं. थंडी चालू आहे त्याच्यामुळे मी त्याला ना गरम पाणीच देते सकाळी बॉटलमध्ये भरून. परत दिवसभर नाही, दिवसभर थंडच पितो, फक्त सकाळी सकाळी त्याला गरम देते, जेणेकरून स्कूलमध्ये सुद्धा रस्त्याने जाताना वगैरे थंडी वाजत असते, त्यामुळे त्याला मी गरम पाणी देतेच देते ना. आम्ही तिघंही पितो कारण मलासुद्धा सर्दीची खूप ॲलर्जी आहे त्याच्यामुळे. मग होतं असं की सकाळी 8 वाजल्यापासून 8:30पर्यंत आमचा नाश्ता होऊन जातो. आणि आता मी चहा दूध तापायला ठेवलं आहे. चहा दूध माझं होईपर्यंत साईडला मी रुद्राच्या टिफिनची पण तयारी करून घेते. आणि सोबतच माझं इथं बदाम जे असतात ना भिजवलेले, ते सुद्धा सोलायचं काम चालू असतं. कधी कधी रुद्र पण सोलतो एका दुसरा, पण सगळंच ते काही सोलत नाही, त्याच्यामुळे मला त्याला सोलून द्यावं लागतं. मग बाकीची जी कामं आहेत, जसं की मी चहा ठेवला आहे तर चहा करत करत मी साईडला ते पण करून घेते. आणि तो त्याला एकदम जर प्लेटमध्ये दिलं ना तर तो खात नाही, त्याच्यामुळे त्यालासुद्धा खेळवत खेळवत चारावं लागतं. तर आता त्याला इथं वरती बसायचं होतं, सांगत होतं की मला किचनवरती बसव, कारण की त्याला रोज मी अशीच सवय लावली बदाम खाताना ना माझा टिफिनची प्रोसेस होईपर्यंत तेवढे ते बदाम त्याचे खाऊन होतात बसून वरतीच. त्यानंतर मग आता आमचा चहा वगैरे झाला होता. मग मी लगेचच इथं टिफिन बनवाय घेते. तर आज नॉर्मल फक्त साधा शिरा करणार आहे, जास्त काहीच करणार नाही. आणि मी सुद्धा त्याच्यासोबत शिल्लक राहिलेले बदाम असतात ना ते खात खात माझं इथं काम चालू आहे बघा. आणि रोजच माझा एवढा हलका टिफिन नसतो, कधी कधी मला वेगळं वेगळं पदार्थ बनवावे लागतात. आणि जसं तुम्ही वेगवेगळे पदार्थ बनवाल तसं तसं तेवढंच जास्त वेळ जातो. पण शिरा वगैरे, शिरा म्हणा, पोहे म्हणा, उपमा म्हणा, हे सर्वच पदार्थ आपल्या हाताखालनं गेलेले असतात, त्याच्यामुळे ते पटकन जमतात. पण काहीतरी वेगळं करायचं म्हटलं की थोडा वेळ जातो आणि मी रोजच काहीतरी वेगळं करण्याचा प्रयत्न करत असते. पण आज तो म्हणत होता मम्मा शिरा पाहिजे, म्हणून मग शिरा करते. कसं होतं ना, आपण विचार करतो की मी घरातलंच करत बसते आणि मग मला जमल का आणि मग मला वेळ भेटेल का बाकीच्या गोष्टी करण्यासाठी. वेळ भेटत नसतो, वेळ काढावा लागतो आणि ते आपण ठरवून काढायचा असतो. बाकीची कामं होत आहे तोपर्यंत काही दुसरी कामं करणं ह्या गोष्टी आपण केल्या पाहिजेत. तर मी इथं ना एकदमच सिंपल असा शिरा केला आहे. तूप टाकलं, शिरा रवा भाजून घेतला, त्याच्यानंतर त्याच्यामध्ये दूध, वेलची पूड आणि साखर एवढंच टाकलं आहे. ड्रायफ्रूट्स वगैरे टाकत नाही कारण रुद्र खात नाही, तो साईडला काढून ठेवतो त्याच्यातलं, त्याच्यामुळे मी याच्यामध्ये टाकत नाही. तर आता साईडला शिरा शिजत होता आणि त्यासोबत मी पाणीसुद्धा गरम करायला लावलेलं होतं तिकडे हीटरला. आणि मग माझ्याकडे आता टाईम होता, आता काहीच काम नव्हतं. शिरा शिजेपर्यंत असंच उभा राहण्यापेक्षा मी तर पटकन जी चहाची भांडी होती ना ती धुवून घेते. म्हणजे चहाचं काय होतं ना, बेसिनमध्ये जास्त भांडी पडत नाही आणि नंतर आपल्याला वाटतं की किती जास्त भांडी आहेत बेसिनमध्ये, केव्हाची एवढी निघलेत. त्याच्यामुळे मी काय करते नेहमीच की पटकन माझं ते करून झालं, चहा पिऊन झाला की लगेच चहाची भांडी धुवून घ्यायची. आणि सोबत मी आता पाणी पण ओतत होती, कारण माझं ते पण एक महत्त्वाचं काम असतं. कारण पाणी ना सारखं त्या बाटल्यातून घ्यायचं म्हटलं काढून की कंटाळा येतो, त्याच्यामुळे एकदा का ह्याच्यामध्ये ओतलं की मग काहीच टेन्शन राहत नाही. तर टिफिन वगैरे माझा बनवून होतो 8:45पर्यंत. रोजच कसाही काही टिफिन असू देत 8:45च्या आधी माझा होऊन जातो. त्याच्यानंतर मग मी आता बेडरूममध्ये आले, कारण अजून पाणी गरम नव्हतं झालं, अजून 5-1 मिनटं मला ठेवायचं होतं. तोपर्यंत म्हटलं चला बेडवरची चादर ब्लँकेट वगैरे व्यवस्थित करून ठेवूया, म्हणजे ते अजून एक आपलं काम आहे ना ते कमी होऊन जातं. नंतर असं वाटतच नाही की आपलं काय एक्स्ट्राचं काम राहिलं आहे म्हणून. फक्त मला रुद्राला खूप लक्ष ठेवावं लागतं, जोपर्यंत माझा हीटर चालू आहे ना तोपर्यंत मला सतत त्याच्यासोबतच राहावं लागतं. आणि तुम्हाला दिसत असेल पाठीमागे इतका खोड्या करतो ना की मी त्याला सारखी ओरडत असते, बकेटच्या तिथे अजिबात जाऊ देत नाही ना, माझं सारखं लक्षच असतं त्याच्याकडे, त्याला मी सतत तिकडच्या रूममध्ये जायला सांगत असते. कारण मग तो ना त्याच्या पण लक्षात असतं की पाणी लावलं आहे, पण कधी कधी लेकरं माहीत आहे ना कशी पण चालतात, कुठे एखादं पाणी पडलं असेल तर घसरून सरळ तिकडं जाऊ शकतं. त्याच्यामुळे मग खूप लक्ष ठेवावं लागतं रुद्रवरती. आणि तशा तुमच्यासुद्धा बऱ्याचशा कमेंट येतात की हीटर ठेवला चालू केल्यानंतर थोडंसं लक्ष देत जा, तर मीही लक्ष देतेच.
तर आता 9 वाजून गेल्या होत्या आणि 9पर्यंत आमच्या दोघांची आंघोळ झालेली होती. त्यानंतर आता 9:15पर्यंत म्हणजे 9:20पर्यंत आता बाकीचं आवरायचं, म्हणजे त्याला युनिफॉर्म घालायचा, टिफिन भरायचा, भरलेला नसतो, थंड करायला ठेवलेला आहे. त्याच्यानंतर त्याची बॅग व्यवस्थित भरून घ्यायची, कारण तो सारखा काही ना काही काढत असतो. त्याचसोबत पहिल्यांदा मी इथं सॉक्स घालते, कारण थंडी खूप वाजत होती, त्याच्यामुळे उठल्या उठल्या आंघोळ केल्या केल्या सॉक्स पहिला आम्ही तिघंही घालतो. आता थंडी आहे त्याच्यामुळे रुद्राला मी जास्तीत जास्त लोशन लावत असते, पण त्याला अजिबात आवडत नाही, खूप इरिटेट करतो तो, लावूच देत नाही. असं इकडेच तर तोंड कर, तिकडेच पळ, इकडेच पळ असा करतो. बघा तुम्हाला दिसत असेल कसा रडकुंडीला आल्यासारखा, मला लावूच देत नाही तो लोशन. पावडर वगैरे तर जास्त मी थंडीमध्ये लावत नाही, कारण आपण ते लोशन लावतो त्याच्यावरती पावडर लावतो, मग ती ना उगाच पावडरीनं काय होतं ना, ती लोशन पूर्णपणे खराब होऊन असं पांढरे पांढरे चट्टे दिसतात. त्याच्यामुळे वरतून शक्यतो मी पावडर जास्त लावत नाही, कधीतरी अगदी थोडीशी लावली तर लावते, ती पण त्याला आपलं असंच म्हणायसाठी की बाबा लावले म्हणून. तर आता रुद्र स्कूलमध्ये गेला आणि तो गेल्याच्या नंतर सगळ्यात पहिलं मी माझं मॉइश्चरायझर लावून घेते, कारण थंडी आहे. मी फक्त सकाळी लावते, संध्याकाळीसुद्धा लावत नाही. तर मला बऱ्याच जणांनी ना घरसोपचा रिव्ह्यू विचारला होता, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला तो सांगून देते. शॉर्टमध्ये मी तरीही सांगितलेलं होतं. तर घरसोप ना खरंच खूप छान आहे. मेन म्हणजे टॅनिंग पूर्णपणे लवकर निघून जाते. माझासुद्धा जो काळपटपणा होता ना तो सगळा निघून गेला लवकरच. आणि त्यासोबत ना जर तुमची स्किन खूप जास्त ड्राय वगैरे पडत असेल ना, पूर्ण बॉडी, हात पाय सगळंच असं कोरडं पडतंय, तर तुम्ही घर सोप नक्कीच वापरा, कारण त्याच्यामध्ये ना गोट मिल्क वगैरे अशा बऱ्याच ना नॅचरल गोष्टी आहेत ज्याच्यामुळे ना म्हणजे खूप जास्त मऊ राहते स्किन. तुम्हाला मॉइश्चरायझरसुद्धा लावायची गरज नाही जर तुम्ही घर सोप वापरला तर. त्याच्यामुळे तुम्हाला घ्यायचं असेल ना घेऊ शकता, खूप चांगला आहे आणि जास्त नाही पण हे हिवाळ्याचे 3 महिने तुम्ही वापरू शकता. टॅनिंग तर दूर होते. आता ती का आपल्याला साबण काही गोरा वगैरे करणार नाही आहे, पण आपली जी मूळ त्वचा आहे ना ती त्वचा आपल्याला मिळवून देतो तो सोप. मला तरी असं वाटतंय, म्हणजे मला तरी तो आवडला, पण आता संपलेला आहे माझासुद्धा आणि मी दुसरा मागवणार नाही आहे, कारण त्याची किंमत पण महाग आहे आणि टिकत नाही आहे जास्त दिवस, जास्तीत जास्त 20 दिवसच तो सोप जातो आहे, त्याच्यामुळे मी आता नाही मागवला. मग म्हटलं आता ठीक आहे, पण तुम्हाला सांगायसाठी मी सांगते, खरंच छान आहे सोप, तुम्ही घेऊ शकता. तुम्ही जर गावाला राहत असेल ना तर तुम्ही तो सोप वापरलाच पाहिजे, कारण गावाकडे ना स्किन इतकी जास्त काळी पडते ना, हाताची पायाची म्हणा सगळीच, की खूप जास्त इरिटेट होतं आणि त्राससुद्धा होतो आपल्याला. नंतर आपल्याला वाटतं आपली जी पहिली त्वचा होती ती निघून पूर्ण बॉडी टॅन होऊन जाते. तर नक्कीच तो सोप तुम्ही वापरू शकता. आणि चला आता माझं आवरलेलं होतं, त्याच्यामुळे लगेचच म्हटलं चला साफसफाईला लागूयात. तर 9:30च्या नंतर मी लगेचच आता साफसफाई करायला घेते. म्हणजे पहिल्यांदा सोफ्याचे कवर वगैरे व्यवस्थित ठेवायचे, झाडू मारायचा, पोछा लावायचा आणि मग जी काही रुद्राचे टॉयज आहेत ते भरपूर साऱ्या गोष्टी इथं आणून ठेवत असतो, त्या सगळ्या उचलायच्या आणि जागची जागेवरती ठेवायच्या. त्याचं खेळणं हे असंच असतं, सगळ्या गोष्टी त्याच्या इकडे एक तिकडे एक तिकडे एक अशा पडलेल्या असतात, त्याच्यामुळे ते गोळा करता करता खरं तर कंटाळा येतो. हॉललाच अटॅच जी गॅलरी आहे ना माझी, त्या गॅलरीमध्ये ना सकाळचं खूप छान कोवळं ऊन येतं, तिथंच थांबावंसं वाटतं मला तर. पण कामं असतात, बायका म्हटलं की कामं ही आपल्या नशिबी ठरलेले असतात, पण तरी झाडू मारेपर्यंतसुद्धा मी तेवढा त्या उन्हाचा मस्त आनंद घेत असते. मला ना झाडू मारण्यासाठी 15 ते 20 मिनटं लागतातच सकाळची, कारण किचनपासून सुरुवात करते, किचन झालं की हॉल, नंतर बाहेरची गॅलरी, बेडरूम आणि त्याच्यानंतर दुसरी गॅलरी, असं माझं झाडायचं चालू असतं. आणि मी भरपूर टाईम लावून व्यवस्थित झाडत असते. आणि झाडू मारला की लगेचच शक्यतो मी फरशी पुसून घेते, कारण झाडू मारलेला असतो, घर क्लीन असतं, त्याच्यामुळे फरशी पुसायला आपल्याला छानही वाटतं आणि पटकनसुद्धा होऊन जाते. नाहीतर दुसऱ्यांदा जर फरशी पुसायची असेल थोड्या वेळाने तर परत झाडू मारून परत फरशी पुसावी लागेल, त्याच्यामुळे हे एक काम आहे ना आपलं, ते वाचतं, थोडक्यात होऊन जातं पटकन. आणि देवपूजाही करायची असते, त्याच्यामुळे मी शक्यतो पटकन झाडू मारला की फरशी पुसून घेते, बाथरूम वगैरे तेही लागोलाग हाताने क्लिनिंग करून घेते, फ्रेश होते आणि लगेचच मग देवपूजा वगैरे करून घेते. आणि हे सगळं होता होता मला करेक्ट 10:15 ते 10:30चा टाईम जातोच जातो, एवढा वेळ लागतो मला. तर आता वाजले होते 10:30 आणि माझं घरातलं सगळं काम आवरलेलं होतं, कारण मी काय करते, एकदा का कामाला लागली की सगळीच कामं मी पटपट करून घेत असते, असं टाईमपास करत बसत नाही की एक काम करायचं नंतर दुसरं थोड्या वेळानं करायचं, मी असं अजिबात करत नाही. आणि आता मी इथं कमळचं जे फ्लावर आहे ना, दुसऱ्या गुरुवारसाठी कमळ आसन बनवत होते येलो कलरचं. आणि आता बघा, आता वाजले होते 10:30, 5:30, 10पासून 11पर्यंत आता माझं हे काम चालेल. त्याच्यानंतर 11 वाजता मी जो 12ला व्हिडिओ अपलोड करते तो मी 11 वाजता एडिट करायला घेते आणि मग तो मी 12पर्यंत तो अपलोड करून देते. माझं व्हिडिओचं कामसुद्धा माझं ह्या कामासोबतच असतं. तुम्हाला वाटत असेल की तू आदल्या दिवशी व्हिडिओ एडिट करून ठेवते आणि मग ते दुसऱ्या दिवशी अपलोड करते, तर असं नाही आहे. 12ला माझा व्हिडिओ होतो, मी 11 वाजताच एडिटिंगला घेते, 11:30पर्यंत होऊन जातो आणि मग मी तो स्वयंपाक करत करत पुन्हा ते अपलोड करत असते. तर आता वाजले होते 11:30 आणि मी इथं स्वयंपाक करायला घेतला होता. म्हटलं 12 वाजेपर्यंत माझा जो स्वयंपाक आहे ना तो बरोबर होऊन जातो. आजचं जेवण एकदम आमचं सिम्पल होतं, कारण रात्री मी मूग भिजायला घातले होते, तर मुगाची आमटी करायची आहे, हिरव्या मुगाची आमटी आणि सोबत चपाती एवढंच करायचं होतं. आता खरं तर मी जास्त बनवते का जेवण, वेगवेगळं काय काय बनवते जेणेकरून ना जास्त जावं, कारण मला तब्येत वाढवायची आहे, तुम्हाला तर माहीतच आहे. तर तुम्हाला माझ्यामध्ये काय फरक दिसतोय का नाही मला कमेंटमध्ये नक्की सांगा, कारण मला असं काही वाटत नाही, पण थोडंसं जाणवतं आहे की मी थोडीशी तरी चांगली व्हायला लागले तब्येत माझी, असं मला वाटतं आहे एका मनाने. तर आता मी इथं काय केलं, मग अर्ध्या मुगाची बघा इथं आमटी करणार आहे आणि अर्धे मूग आहे ना मी उसळ करणार आहे अर्ध्या मुगाची. आणि आता पटकन लागोलाग हाताने चपातीसुद्धा इथं पटकन करून घेते, म्हणजे 12 वाजेपर्यंत हे जे माझं सगळं आहे ना स्वयंपाक तो होऊन जातो. तर बघा आता झालं माझं इथं भाजी करून झाली आणि भाजी झाली की लगे मी कचरा वगैरे जे कांद्याची टरपाल वगैरे असतात ते सगळं मी लागोलाग हाताने उचलत असते, जेणेकरून ते पटकन पटकन होऊन जातं, असा राडा जास्त होतच नाही. माझा हा जो इकडचा पार्ट आहे ना चपातीचा करते तेवढाच जास्त थोडासा खराब होतो किचन ओटा, नाहीतर अलीकडचा एवढंसं जास्त असं काही खराब होत नाही. आता टाईम आपल्याला बघा, आता तुम्हालाही वाटत असेल की मी कसं करते, तर मी सगळं सोबतच आता तुम्हाला दिसलं की मी शिलाईसोबत करते, व्हिडिओसुद्धा एडिट करते, सोबत माझं घरातलंही काम चालू असतं. म्हणजे मी असं विचार करत नाही, बसत नाही की आता मला काही काम नाही, उगाच फालतूचे विचार माझ्या डोक्यामध्ये आणतच नाही. मी माझ्या कामामध्ये इतकी मस्त व्यस्त होऊन जाते ना की माझं कामही होतं आणि मला खरं सांगते दिवस कसा जातो कुठे जातो ना काहीच कळत नाही. मी तर रोज म्हणते की माझा दिवस उगवतो कसा आणि जातो कसा इतक्या पटकन ना मलाच कळत नाही. तर माझा स्वयंपाक वगैरे झाला होता आणि तोपर्यंत माझं जे कमळचं आसन आहे ना ते सुद्धा बनवून झालं होतं बघा. मागच्या वेळी बनवलेलं त्याच्यापेक्षा थोडंसं वेगळं आहे, जास्त काही नाही, ह्याच्यावरती समई वगैरे आपण असं काही काही ठेवू शकतो. आणि आता रुद्र यायला अजून माझ्याकडे टाईम होता, तो 12:30पर्यंत येतो, माझ्याकडे थोडासा वेळ होता. तर मग राहिलेलं एक काम आहे ना मला करायचं होतं, म्हणजे पाय पुसण्याशी मी बनवत होती एक दोरी बनवून, पण ती काय झाली नाही, त्यामुळं तेवढा माझा जो अर्धा तास होता तो वेस्ट गेला, फेकूनच द्यावं लागलं. पण ठीक आहे, मी ट्राय तरी केलं, पुढच्या वेळेस जे चुकलं आहे ते पुन्हा ट्राय करेन आणि पुन्हा बरोबर करण्याचा प्रयत्न करेन. तर मी माझं बघा 12 वाजेपर्यंतचं सकाळचं रुटीन तुमच्यासोबत शेअर केलं आहे. कसा वाटला हा व्हिडिओ तुम्हाला मला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनललाही सबस्क्राईब करा. भेटूयात उद्या, तोपर्यंत बाय.